você vai bagelar ते प्रोटेस्ट करत निघा आणि या प्रोटेस्ट ची दखल एन केला घेऊनच लागेल याची दखल एन टी एनी जे रिझल्ट डिक्लेअर केले यावेळेस ते खूप शॉकिंग रिझल्ट आहेत जो की बिलकुल एक्सपेक्टेड नव्हता रँकिंग खूप हाय गेली आहे तर जे काही स्कॅम वगैरे झाला असेल त्यांनी ते क्लिअर करावं माझी अशी इच्छा आहे की रिझल्ट रिपब्लिश करावे त्यांनी किंवा ज्या सेंटर्सवरती काही घडलं आहे चिटिंग वगैरे त्यांची त्यांनी रिएक्झाम घ्यावी आणि मग सगळे एकत्र करून परत रि रिपब्लिश करावे रिझल्ट मार्क्स किती माझे मार्क्स सिक्स झिरो फोर आहे ना अभिषेक जगताळ अभिषेक जगदावे ऑलरेडी एक रिपीटर आहे मला पाचशे ऐंशी मार्क्स येत आहे आणि माझा रँक एक लाखाच्या वर चालला जेवढे तर सीट्स नाही आपल्याला माहिती आहे आणि हे सगळं जे झाले ते स्कॅममुळे झाले कारण की मागच्या वर्षी ह्या मार्क्सवर मला कॉले कॉलेज भेटलं होतं तर मला अपेक्षित होतं की भेटायला पाहिजे होतं पण रँक जेव्हा बघितला तेव्हा तर मग काही खरं नाही आहे मार्क्स आणि मी ऑलरेडी एक रिपीट होतं माझं आणखी एक वर्ष वाया जाते त्याच्यामुळे तर मला वाटतं की यांनी काहीतरी करायला पाहिजे याच्यावर ते जे ग्रेस मार्क्स त्याच्यावर काय के केलं पाहिजे त्यांची परत एक्झाम घ्यायला पाहिजे तर आमचं सुद्धा परत रिझल्ट किंवा रि काहीतरी करायला पाहिजे आमचं एक वर्ष नाही झालं पाहिजे आणखी काय नाव माझं नाव रोहन पठाडे कशा संदर्भात काय मागणी आहे जे एन स्कॅन झाला आहे एवढा मोठा आमची रँकिंग वगैरे मार्क्समध्ये घोळ झाला आहे त्याच्याबद्दल सगळे आम्ही इथं बसलो आंदोलन करत आहोत कारण आम्हाला न्याय पाहिजे कारण मी एवढं फाय सेवन्टी मार्क्स आहे मला माझं थर्ड रिपीट होतं मी ऑलरेडी तीन वर्ष दिले आहे माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी लास्ट इयर म्हणजे मला साडेचारशे होते त्याच्यावर मला बी एम एस मिळत होतं आणि ह्या वर्षी अशी कंडिशन झाली की फाय सेवन्टीवर सुद्धा मला बी एम एस घ्यावा म्हणजे अशी गरज पडू शकते तर मग मी एक वर्ष दिलं आहे अजून फक्त एम बी बी एस करण्यासाठी आणि जर असं होत असेल तर मग माझं एक वर्ष वाया गेला ना मागणी माझी मागणी ही आहे की जे सोळाशे लोकांमुळे आमचं सगळ्यांचा घोष झाला आहे त्यांच्यावर काहीतरी कारवाई केली पाहिजे एन टीवर काहीतरी कारवाई केली पाहिजे एन टी लावलेला हा जो निकाल आहे या निकालाविरुद्ध संपूर्ण देशभरातून आक्षेप घेण्यात येत आहे एक तर तुम्ही चौदा तारखेचा निकाल चार तारखेला एवढ्या घाई गडबडीत कशामुळे लावला हा हीच प्रश्नाची सुई सध्या एन टी एकडं आहे दुसरं बोनस मार्क विद्यार्थ्यांना सोळाशे विद्यार्थ्यांना तुम्ही बोनस मार्क का दिले कशाच्या धर्तीवर दिले तुम्ही जर कॅटच्या परीक्षेच्या धर्तीवर दिले असाल तर ती एक ऑनलाईन एक्झाम आहे तुम्ही ऑफलाईन एक्झामला कोणते निकष लावून ते एक्स्ट्रा मार्क दिले ज्याचा बेनिफिट एका स्पेसिफिक वर्गालाच झालेला आहे सोळाशे मुलांना मग पूर्ण देशभरामध्ये दे असे बरेच विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा लेट पेपर भेटलेला आहे मग त्यांना त्यांच्यावर हा अन्याय का की त्यांनी त्याच्याविरुद्ध आवाज उठवला नाही म्हणून त्यांचं नुकसान करायचं महाराष्ट्रातले किंबहुना संभाजीनगरमधले असे खूप सफरर विद्यार्थी आहेत की सहाशे पंधरा मार्कांना मागच्या वर्षी जिथे वीस हजार रँक असायचा तिथे त्या विद्यार्थ्याचा रँक साठ हजारावर गेलेला आहे म्हणजे चाळीस हजारांनी रँक पुढं गेलेला आहे म्हणून त्या विद्यार्थ्यांना दोन ते तीन वर्ष प्रचंड मेहनत घेऊन अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये तयारी करून तो विद्यार्थी आज जर मेडिकलला लागण्याचे स्वप्न त्याचं पूर्ण होणार होतं आणि ते स्वप्न तुमच्या चुकांमुळे जर पूर्ण होत नसेल तर याला संपूर्णतः एन टी ए जबाबदार आहे एन टी ए दरवर्षी काही ना काही घोळ ह्या परीक्षांमध्ये करत असतं जो जेव्हापासून एन टी एकडे एक्झाम आलेली आहे दरवर्षी प्रश्नांमध्ये चुका निघतात अहो तुम्ही वर्षभरामध्ये दोनशे प्रश्न नीट काढू शकत नाहीत तुम्हाला फक्त दोनशे प्रश्न ॲक्युरेट आणि चांगले व्यवस्थित आन्सर असलेले काढता येत नाही तुम्ही विद्यार्थ्यांच्या आयुष्यासोबत खेळताय विद्यार्थी पूर्ण भारतभरातून संपूर्ण ताकदीने शंभर टक्के देऊन सगळा पैसा पणाला लावून अकरावी बारावीची परीक्षा देतात नीटची जेईची परीक्षा देतात आणि ह्या परीक्षांबाबत नेहमी दरवर्षी तुमचे काही ना काही घोटाळे असतात आणि आजचा हा जो या वर्षीचा नीट दोन हजार चोवीसच्या निकालाचा हा सगळ्यात मोठा स्कॅम आहे विद्यार्थ्यांना यामध्ये विद्यार्थ्यांना यामध्ये न्याय मिळाला पाहिजे आणि हा न्याय मिळण्यासाठी साकार पी सी एम बी प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांसाठी उभं राहणार आहे आणि याच्या विरोधात आवाज उठवणार आहे माझं नाव यशवंत चव्हाण साकार पी सी एम बी डायरेक्टर अभिजित पेशकर माझ्यासोबत साकार पी सी एम बीची पूर्ण टीम आहे इथे आम्ही यासाठी प्रदर्शन करत आहोत की यावर्षी एन टी एने जो निकाल लावलेला आहे तो आम्हाला खूप गंभीर आणि खूप चुकीचा असं वाटत आहे पूर्ण देशामध्ये ह्याच्याबद्दल विरोध होत आहे निषेध होत आहे तर त्याच्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौकामध्ये आम्ही त्याचे सगळे जमलेले आहात आमचे विद्यार्थी आहेत हे सगळे विद्यार्थी कोणी तुम्हाला मी सांगतो हे सगळे विद्यार्थी रिपीटर विद्यार्थी आहेत यांचे ऑलरेडी दोन दोन तीन तीन वर्ष रिपीट झालेले आहेत आणि ह्या बिचारांना असं वाटतं की आपली चूक आहे यांना हे माहीतच नाही की स्कॅम झालेला आणि हे बिचारे पुन्हा एकदा अभ्यास करण्यासाठी घातलेले आहेत यांच्यापैकी एक, ले एक मुलगा पाचशे सत्तरवाला आहे त्याच्या एवढील भाजीपाला विकतात तो मुलगा पुन्हा रिपीट करतो त्यांना पाचशे सत्तर मार्क पडलेले आहेत त्या मुलाला यावर्षी वर्षी एम बी बी एसचं सीट हे भेटलंच पाहिजे होतं पण तो बिचारा पुन्हा रिपीट करत बसता तिथे तिथे बसलेला आहे तो मुलगा आणि त्या मुलाला ह्या वर्षी सीट मिळवून देण्यासाठी आम्ही साखर पी सी म्हणजे सगळे शिक्षक सगळेच नेते आहोत आणि मी निवेदन करतो पत्रकारांना पालकांना शिक्षकांना एन टी एला की प्लीज एक्झाम पुन्हा एकदा जर घेता आली तर घ्या जर घेता नाही आली तर ॲटलीस्ट जे लोक म्हणजे ज्यांनी चुका सफरर आहेत त्यांना काहीतरी न्याय मिळून द्या ज्यांनी चूक केली त्यांना काहीतरी शिक्षा द्या पण कृपया लवकरात लवकर हा निर्णय लावा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट प्रत्येक वर्षी काय होतं नीटची एक्झाम पुन्हा होते किंवा काहीतरी होतं आणि त्यांनी ना मुलांची दोन चार वर्ष वाया दोन तीन महिने वाया जातात निकाल पोस्टपोन होत राहतो आणि एम बी बी एसचे जे फर्स्ट इयरचे ॲडमिशन आहे ते लेट होतात त्यामुळे त्या फर्स्ट इयरमध्ये गेलेल्या मुलांचं सुद्धा नुकसान होतं तर हे सुद्धा एन एंटीरियर दखल घेतली पाहिजे आणि लवकरात लवकर ह्याच्यावरती लवकर काहीतरी आम्हाला न्याय मिळवून दिला पाहिजे नीटचा निकाल हा चौदा तारखेला लागणार होता पण त्यांनी चार तारखेला नेमकं कारण काय असतं सर इलेक्शनचे रिझल्ट लागले होते लोकांना माहिती पूर्ण फोकस हे इलेक्शनवर असणार आहे त्यामुळे आम्हाला असं वाटतं की चार तारखेला हा छापून टाकला लोकांना असं वाटेल की अरे लागून गेला रिझल्ट पण जेव्हा हळूहळू गोष्टी आल्या तेव्हा लोकांना कळायला हाच कायम होता मी अभिजित पेशकर डायरेक्टर ऑफ फिजिक्सवर साखर बी सी एम